हे रवींद्र धंगेकर जे आहेत ना, त्यांच्यातला आतला आवाज एकदम जागा झाला आणि ते म्हणाले की पुण्यातल्या गुन्हेगारीबद्दल राजकीय लोकांना आरसा दाखवला पाहिजे. पण राजकीय लोकांना आरसा कसा काय दाखवणार? कारण राजकीय लोकांचा जो आरसा असतो ना, तो सर्कशीतल्या आरशासारखा असतो. नाही का, तुम्ही समोर उभे की वाकडे दिसतात, सरळ दिसतात, म्हणजे तुमचं स्वतःचा तुमचा चेहरा दिसतच नाही. तुम्ही अचानक उंच होता, बुटकी होता, वाकडे होता, तर कसं काय राजकीय नेत्यांना आरसा दाखवणार? राजकीय नेत्यांचा आरसा वेगळा असतो धंगेकर. आणि धंगेकर पुढे जाऊन काय म्हणाले की बाबा माझ्या बुद्धीला मी विचारलं 100 वेळा की मी हे करू का नको, करू का नको. मग माझ्या बुद्धीने सांगितलं कर, मग मी ठरवलं. मला एक तर दोन धक्के बसले. मला काय वाटलं धंगेकर बुद्धीबद्दल बोलतायत तर मला वाटलं काय त्यांची गर्लफ्रेंड असेल, लिव्ह इन असेल. आता मोठ्या माणसाच्या असतात ना, मतदारसंघात एक, मुंबईत एक, दिल्लीत एक, अशी कुठे गर्लफ्रेंड असेल बुद्धी नावाची. मग मला कळलं अरे धंगेकर तर कसब्याचे आमदार राहिलेले आहेत. बुद्धी म्हणजे पुण्यात तर बुद्धिसम्राट राहतात लोक. मग मला कळलं अरे नाही नाही, त्याने बुद्धीला विचारलं. पण धंगेकरांनी हे नाही सांगितलं की त्यांनी कोणाच्या बुद्धीला विचारलं. मग मग थोडा जरा बारकाईने अभ्यास केला, मला कळलं की त्यांनी स्वतःच्या बुद्धीला विचारलं. मग आता मला धंगेकरांना सांगायचं आहे की धंगेकर साहेब, कसब्यामध्ये ज्ञानप्रबोधिनी नावाची शाळा आहे, तिथे उषाताई खिरे होत्या पूर्वी, त्यांच्यासोबत आम्ही रिसर्च केलेलं आहे. तर बुद्धीचे 186 पैलू असतात, बुद्धी एक नसते. तुम्ही त्या 186 पैलूंचं प्रोफाईल केलं का? बुद्धीला विचारलं का की मी जर असं केलं तर माझा कसा गेम होईल? असं तर नाही ना की माझीच बुद्धी माझा गेम करते का, मला बुद्धिभ्रम झाला आहे का, माझा बुद्धिभेद झाला आहे? धंगेकर तुम्ही चुक्याच. धंगेकर तुम्ही आता एक काम करा, आता झालं गेलं विसरा, तुमच्या बुद्धीचं प्रोफाईल करायला माझ्याकडे या, मी फीस घेईन. पूर्वी फुकट द्यायचो, सगळ्यांना फुकट दिलं मी. मग आता काय फुकट दिलं की राजकीय नेत्यांना लय माज येतो. तुम्ही मला फीस द्या, मी तुमचं बुद्धीचं प्रोफाईल करून देतो. मला वाटतं काय माहिती का, डाव्या आणि उजव्या बुद्धीमध्ये गोंधळ झाला आहे तुमच्या. म्हणजे तुमची बुद्धी चांगली आहे, तेच आहे, पण तुमच्या डाव्या उजव्या बुद्धीमध्ये जरा असमतोल निर्माण झालेला आहे. आणि काय झालं माहिती का, की तुमच्या बुद्धीमध्ये जे काही किडे होते ना, त्यांनी एकदम उसळी मारली आणि जी नॉर्मल बुद्धी होती ना त्याच्यावर परिणाम झाला, असं झालं ते. तर तुम्ही असं करा, आता ह्याच्यापुढे काही करायचं असेल तर मला विचारा, फीस देत रिपोर्ट बनवून देतो ना तुम्हाला मी. धंगेकर तुम्ही आमदार होणार परत, भले तुम्ही जेलमध्ये जाल, आणि धंगेकर जेलमध्ये गेले तर काय फरक पडत नाही, आपली इज्जत वाढते.
काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. अटकपूर्व जामीन घेऊन टाका. हां, आणि परत बुद्धीला नका विचारू, मी तुम्हाला सांगतो. हां. आणि कसब्यातल्या लोकांच्या बुद्धीला अजिबात विचारू नका, पुणेकरांच्या बुद्धीला विचारू नका. हां, ते सांगतील एक, बोलतील, करतील आणि नंतर म्हणतील आमचा काय संबंध नाही, आम्ही तुम्हाला असं सांगितलंच नव्हतं. त्यामुळे माझं म्हणणं ऐका, तुम्ही बुद्धीचं प्रोफाईल माझ्याकडून करून घ्या.